आपल्याकडं कोटी रुपये धन असल, नव्हे तर बरीचशी प्रॉपर्टी असल, मला याच्याहून घेणं देणं नाही, पण लक्ष देऊन ऐका. आजच्या पेपरमध्ये बातमी आहे, 5 दिवस झाले पेपरमध्ये बातमी आहे. अरे, ज्याची 80 कोटीची प्रॉपर्टी असताना सुद्धा त्याचा मृत्यू वृद्धाश्रमात झाला. हे काही वृद्धाश्रम पाकिस्तानमध्ये नाही, हे आपल्या भारतामध्ये आहे. याची आपल्याला शोकांतिका वाटली पाहिजे. अरे, आपण आपल्या आई वडिलाला जीव लावा. अरे, तुम्ही एक काम करा, गोमाता जपा आणि आपल्या मुलाबाळांची, आपल्या मुलींची बचावणी करा. भगवान परमात्मा जन्माला आल्याशिवाय राहणार नाही. भगवान परमात्मा जन्माला आल्याशिवाय राहणार नाही. अरे, कुत्र्याला तुम्ही भाकर टाका, कुत्र चावल्याशिवाय राहणार नाही. कुत्र्याला तुम्ही भाकर टाका, कुत्र चावल्याशिवाय राहणार नाही. अरे, आई वडिलाला फेकून भाकर वाढा, आई वडिलाला फेकून भाकर वाढा, आई वडील आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. आई वडील आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून लक्षात ठेवा, आपली मुलगी बचाव, आपल्या धर्माचं काम करा. अरे, कितीतरी पैसा लोटला, हिरे माणिक मोती लोटले, पण धर्म बदलण्याकरता तयार नाही. अरे, स्वतःची मुलगी देण्याकरता तयार झालता, तरी धर्म सोडला नाही. यालाच म्हणायचं माझं शंभू राजा, यांनाच म्हणायचं. अरे, आपल्या धर्मासाठी स्वतःच बलिदान दिलं. नव्हे नव्हे तर लक्षात ठेवा मायबाप, आपल्या लोकांना, काही काही लोकांना गंध कपाळाला लावण्याची लाज वाटते, कपाळाला गंध लावण्याची लाज वाटते. अरे, 5 वर्षाच्या मुसलमानाच्या पोराला विचारा नमाज कशी पाडायची, तो तुम्हाला सगळं सांगल. पण आपल्या 22 वर्षाच्या ठोळ्याला हरिपाठ सुद्धा पाठ नाही. ही शोकांतिका आहे महाराज आपली. म्हणून लक्षात ठेवा, दोन पैसे कमी कमवा, दोन पैसे कमी कमवा, पण आपल्या मुलाबाळांना चांगले संस्कार द्या. तुमच्यावर वृद्धाश्रमाची वेळ येणार नाही. नारदाच्या गादीहून सांगतो, लक्षात ठेवा. आपण किती पैसा कमवला, दोन मुलं पाहिजेत आपल्याला, दोन मुलं. एक मुलगा डॉक्टर बनवा, एक मुलगा वारकरी बनवा. एक मुलगा इंजिनियर बनवा, एक मुलगा वारकरी बनवा. एक मुलगा कलेक्टर बनवा, एक मुलगा वारकरी बनवा. अरे, एक मुलगा आमदार बनवा, एक मुलगा वारकरी बनवा. तुमच्या घरातली शान बान जो वारकरी मुलगा आहे तो अखंड टिकून ठेवल्याशिवाय राहणार नाही. अरे, लक्षात ठेवा, तुम्हाला नाही ना आमदार होता आलं, नका हो, आमदाराचे बाप तर व्हा.
हा? अरे नाही डॉक्टर होता आलं, नका हो, डॉक्टरचा बाप तरी व्हा. आपले मुलं संस्कारी बनवा, आपल्यावर ही वेळ येणार नाही. कारण का? कलियुगाचे दिवसांदिवस वाढत चालले. म्हणून लक्षात ठेवा गड्या, हात जोडून पोट तिडकीनं विनंती, मायबाप, नाही काही कमवता आलं तर काही कमवू नका, पण संस्कार हीच खरी संपत्ती, एवढी डोळ्यासमोर ठेवा आणि आपलं जीवन जगा. चांगले मुलांना जन्म देण्याकरता आईची कूस पवित्र लागते. अरे आपली कूस पवित्र करण्याकरता आपला मुलगा जर आपल्या देशांचं संरक्षण करणारा असेल तर आपली कूस पवित्र होती, नव्हे नव्हे तर आपल्या कुळाचा उद्धार होतो आणि आपल्या कुलधर्माचं नाव सुद्धा मोठं करण्याची ताकद त्या मुलामध्ये आहे. म्हणून एक माता माऊली देवाकडे प्रार्थना करते, ए देवा, तुला नाही जरी मला मुलगा देता आला तरी चालेल, पण तुला जर मला मुलगा द्यायचा असेल, ही कूस पवित्र करायची असेल, ही कूस जर तुला उज्ज्वल करायची असेल, तर एक तर मुलगा ज्यानं आयुष्यभर मोठ्या दादाची सेवा केली त्या लक्ष्मणासारखा दे, नाहीतर दुसऱ्याला आई म्हणणारा त्या विवेकानंदासारखा मुलगा दे, नाहीतर ज्यांना आई बहिणीची इज्जत राखवली, ज्यांना आई बहिणीची इज्जत राखवली त्या माझ्या छत्रपती शिवाजी महाराज सारखा मुलगा दे. नाहीतर देवा, तुला नाही जरी मला मुलगा देता आला तरी चालेल, मी वांझ राहण्याकरता तयार आहे, पण या तिन्ही पैकी जर तुला एकही मुलगा देता येत नसल तर मी वांझ राहते, पण मला मुलगा देऊ नको. अरे हे भगवान, ती माता माऊली देवाकडे प्रार्थना करते, ए देवा, ए भगवान, हम तुम्हारे दरबार में फरियाद करते हैं, ए भगवान, हम तुम्हारे दरबार में फरियाद करते हैं, मत पैदा कर इन पापियों को जो दुनिया को बर्बाद करते हैं, जो दुनिया को बर्बाद करते हैं. विठ्ठला. लक्षात ठेवा, गोमातेचं रक्षण करा. आपल्या मुलीवर बाळावर संकट येत आहे, त्या मुलींची जोपासणी करा. आणि मायबाप हात जोडून विनंती, मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे, मुलगी भविष्याची शान आहे, बान आहे. कलेक्टर मुलगी, वकील मुलगी, शिक्षक मुलगी, कंडक्टर मुलगी. फक्त मुलींनो, तुम्हाला हात जोडून विनंती, आपल्या बापाची मान खाली होणार नाही असं कधी वागू नका. तुमचा बाप तुम्हाला आयुष्यात काहीच कमी पडून देणार नाही. विठ्ठल जय जय.